पत्रकार बंधून कासू वडखल वाशी आणि शुप्रभागामध्ये जो एम लाइट लाईटचा जो खेलखंडोबा चालू झालेला आहे त्या संदर्भात एकही प्रतिनिधी आवाज उठवत नाही बिचारी आमची गरीब जनता कुणाकडे जायचं प्रश्न सोडायला हा त्यांना प्रश्न पडलेला आहे आणि हे सगळं करत असताना आजची परिस्थिती अशी आहे की पेन तालुक्यामध्ये अधिकारी वर्ग कर्मचारी एवढा माज आलेला आहे की त्यांना बोलणारा कुठलाही प्रतिनिधी नसल्या कारणाने आज ते खास करून चे अधिकारी कर्मचारी मरुळीने वागत आहेत प्रत्येक एक दिवसात तीन तीन दिवस यांची लाईट जाते कुठं पोलावर वायर नाही आहे कुठं यांच्याकडं स्विच नाहीत लावायला रात्री जर स्विच ओढला तर यांच्याकडे स्विच नाही आहेत अशी यांची अवस्था झालेली आहे आपण विचार करत होतो की आज नाही उद्या सुधारतील कुठला तरी प्रतिनिधी आवाज याच्यावर उठवील परंतु प्रतिनिधी आपले घरकोंबडे बसलेले आहेत आणि जनतेच्या प्रश्नाला अजिबात वाचा फोडण्याचं काम करत नाहीत म्हणून आज नाविला आपल्याला सर्व पत्रकारांना बोलवून मलाही पत्रकार परिषद घ्यायची वेळ आलेली दोन चार महिन्यापूर्वी मी सालीवर गेलो होतो सहा महिने पोळ असा वाकडा होऊन पडला होता आणि फक्त तिथे हातच लावायचं होता आणि कोणीतरी स्वर्ग व्हायचं होतं तिथे आमचे माननीय पत्रकार होते विजय मोकल त्याने वस्तू ती बघितली आणि ज्यावेळेस लोकांना त्या प्रश्न मी विचारला स्मशानावर तर लोक म्हणे साहेब आम्ही सहा महिने पाठी लावलो कोणीही लक्ष देत नाही शेवटी त्या भर पावसामध्ये त्यांना दम देऊन तिथे दिवसभरामध्ये पोल लावून घेतलं स्वतः आमची जनता पण मिलमिलिस झालेली आहे प्रश्न पण वाडेव सोडून दिलेले आहेत कारण आहे ते ठेवा आम्ही भोगाला तयार आहोत पण जनतेला पण माझा प्रश्न आहे की तुम्ही आता गप्प बसू नका ही कालाची गरज आहे ही कालाची गरज आहे कारण ह्या एम वर जर आपण मोर्चा नेला नाही तर यम बी जो पारंपरिक त्यांचा जो त्यांनी व्यवसाय मांडलेला आहे तो व्यवसाय ते कायमचा चालू ठेवतील वस्तुस्थिती इथे अशी आहे की तुमच्या मीटरचं रिडिंग पण घ्यायला येत नाही अंदाजे आपलं वा ते या व्हॉट्सअपवर टाकून देतात की हा तुम्हाला बिल आलेला आहे आणि मग आपण विचारलं रिडिंगवाला जर आला तर आम्हाला त्याचा फोटो काढा फोटो दाखवा काहीच नाही विषय रिडिंगवाला येत नाही तो त्याचा काय पगार काय कमिशन टक्केवारी खातोय तो बाजूला होतोय पण मनमानी कारभारामध्ये जर महिन्यामध्ये दहा दहा दिवस लाईट नसेल तरी जर आम्हाला पन्नास चाळीस हजार बिल येत असेल याचा अर्थ आम्ही समजायचं काय त्याच्या पलीकडे तुम्हाला अजून सांगतो की यांचे टक्केवारी नाही जर एक महिन्याचा बिल जर भरला नाही तर यांची टक्केवारी चालू होते त्याला व्याज चालू होते व्याज पण असा आक्रम टिकले असतोय हो की हे गोरगरिबाला कळत नाही आणि खरंच सांगतोय की च्या अधिकाऱ्यांनी सुधारावं नाहीतर येत्या सात दिवसात त्यांना अल्टिमेटम देतोय जर ही लाईट अशीच जर लोकांची जात असेल असाच जर लोकांवर अंधाकार पसरत असेल तर सात तारखे सात दिवसानंतर आम्ही भव्य मोर्चा हा पेन कार्यालयावर घेऊन जाणार आहोत आणि मग जे काय होईल त्याला जबाबदार बी बोर्डर राहील अशाच ताज्या अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या रंग मराठी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल ऐकॉन वरती क्लिक करा धन्यवाद